नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ज्योत्ना पवार या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत पा विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला सहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायची असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेंचा देखील सराव करा या ठिकाणी क्वेश्चन नंबर आणि प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क्स देण्यात आलेले आहे ते दिलेले आहे एकूण पन्नास गुणांचा पेपर आहे दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि चाळीस गुणांची लेखी परीक्षा आहे इन्स्ट्रक्शन फॉर द स्टुडंट्स ओरल सेक्शन टेन मार्क्ससाठी आहे त्यातील क्वेश्चन नंबर वन ऑब्झर्व द पिक्चर केअरफुली अँड टेल एनी सिक्स सेंटेन्स ऑन इट पहा या ठिकाणी जे चित्र दिलेले आहे त्याचे निरीक्षण करायचे आहे आणि त्यावर आधारित सिक्स सेंटेन्स तुम्हाला सांगायचे आहेत ओरल सेक्शन वर आधारित क्वेश्चन नंबर टू सिंग द पोयम विथ प्रॉपर रिदम एनी पोयम ऍज पर युअर चॉईस फोर मार्क्ससाठी आहे हा क्वेश्चन पुढे आहे रायटिंग सेक्शन क्वेश्चन नंबर थ्री कलेक्शन ऑफ सिनोनिम्स अँड एन्टोनिम्स सिक्स मार्क्ससाठी आहे क्वेश्चन थ्री त्यातील एक क्वेश्चन थ्री मार्क्ससाठी आहे Write the antonyms of the following words. Go opposite stop and come. Sad opposite happy. Third ahe, up opposite down. B question. Write the synonyms of the following words. Well, good. Second ahe, home, residence. Third, talk, speak. Question number 4. Given below are some occupation and the related words. Write 4-5 sentences. ऑन एनी वन ऑफ द ऑक्युपेशन बिगिनिंग विथ आई ऑटोबायोग्राफी फोर मार्क्स है ऑक्युपेशन टीचर्स वर्ड्स राइट टेस्ट ऑक्युपेशन टेलर ऑक्युपेशन मैकेनिक रिपेयर जॉइंट फिक्स स्क्रू क्वेश्चन नंबर फायू रीड द फॉलोविंग पॅसेज अँड कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज सेवन मार्क्ससाठी आहे त्यातील ए क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे पहा या ठिकाणी जो पॅसेज दिलेला आहे तो व्यवस्थित वाचायचा आहे कारण सर्व प्रश्नांची उत्तरे ही त्या पॅसेजमध्येच देण्यात आलेली आहेत ए ओश्चन कंप्लीट द फॉलोविंग ॲक्टिव्हिटीज फर्स्ट कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्स फ्रॉम द पॅसेज फर्स्ट क्वेश्चन सम ॲनिमल्स लेक्स दे आर ओविपॅरस एनिमल्स सेकंड सम एनिमल्स गिव बर्थ टू देयर यंग वन्स आर कॉल विव्ही पॅरस एनिमल्स सेकंड क्वेश्चन कंप्लीट द फॉलोईंग वेब टू मार्क्ससाठी आहे काइंड्स ऑफ लिव्हिंग थिंग्स प्लांट्स अँड एनिमल्स बी क्वेश्चन रिअरेंज द फॉलोइंग स्टेटमेंट्स इन प्रॉपर ऑर्डर टू मेक अ शॉर्ट मिनिंगफुल पॅरेग्राफ थ्री मार्क्ससाठी आहे या ठिकाणी काही स्टेटमेंट्स दिलेले आहेत पण त्यांचे क्रम चुकलेले आहेत योग्य क्रमामध्ये घेऊन आपल्याला पॅराग्राफ कंप्लीट करायचा आहे. प्रत्येक ठिकाणी आपण नंबर दिलेले आहेत. फर्स्ट येणार आहे जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर वॉज बॉर्न इन 1861. सेकंड सेंटेंस येणार आहे ही लॉस्ट हिज पेरेंट्स व्हेन ही वॉज अ बेबी. थर्ड स्टेटमेंट आहे ही लव प्लांट्स एज अ चाइल्ड. फोर्थ स्टेटमेंट पीपल कॉल हिम प्लांट डॉक्टर फिफ्थ स्टेटमेंट ही फाउंड मेनी युजेस फॉर पीनट्स अँड स्वीट पोटॅटो सिक्स स्टेटमेंट कार्बर डाईट इन नाईनटीन फोर्टी थ्री क्वेश्चन नंबर सिक्स चूज अप्रोप्रिएट क्वेश्चन वर्ड अँड रिराईट द कंप्लीट क्वेश्चन फोर मार्क्ससाठी आहे पण त्या ठिकाणी पोयम दिलेली आहे पोयम व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यावर आधारित क्वेश्चन अँसर कंप्लीट करायचे आहेत A question Does you like trains? Yes, I like trains. B question What oblique which does the train carry? Answer The train carries passenger, mail, and precious loads. It also carries thousands of freight cars. C question Does oblique do the train travel at night? Yes, the train travels at night. डी क्वेश्चन हू ऑब्लिक वेन इज द ट्रेन कॅरिंग क्वेश्चन नंबर सेव्हन मेक मिनिंगफुल सेंटेन्सेस बाय युझिंग द टेबल एनी फोर टेबल दिलेले आहे टेबल्समध्ये जे वर्ड्स आहे ते यूज करून तुम्हाला सिक्स सेंटेन्स तयार करायचे आहेत एक्झाम्पल दिलेले आहे रेन फॉल्स फ्रॉम द स्काय फर्स्ट अ स्टोन रोल्स डाऊन द हिल सेकंड अ रिव्हर रन्स डाउन द हिल थर्ड बोट सेल ऑन द सी फोर्थ क्लाउ इन दर एट कंप्लीट दर विथ द हेल्प ऑफ वर्ड गिवन इन द ब्रॅकेट्स ब्रॅकेट्स मध्ये दिलेले आहे बर्थडे सेलिब्रेट लेटर जून आय होप दिस लेटर Finds you well. I am excited to invite you to my birthday at my home on 27 June at 7 pm. It will be a lot of fun. I really want you to join and celebrate with us. Please let me know if you can come. Looking forward to seeing you, your friend Swaroop. Question number 9 Fill appropriate dates in the following box. क्वेश्चन नंबर नाइन सिक्स मार्क्सटर्वेंटी नाइंथ एप्रिल टुडे थर्टी एप्रिल टुमारो टूमोरोस्ट मे क्वेश्चन नंबर टेन ऑब्जर्व द पिक्चर केयरफुली एंड राइट फाइव सेंटेंसेस अबाउट इट विथ प्रॉपर पंचुएशन मार्क्स पा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल